तर या बोलू जरा, खरं आज कंटाळा आलाय. म्हटलं चला काय ना, फुसके बॉम्ब परत चालू झाले. म्हणजे हा जो आहे ना पळकुट्या योद्धा, दंगल घडवली आणि त्याच्यानंतर पळ काढला तिथनं. नंतर सर्वसामान्य मराठ्यांना ते बिचारे शिकार झालेत, त्यांच्यावर केसेस पडल्या, जखमी ती लोक झाले, रक्त त्या लोकांचं सांडलं, याला खरचटलं सुद्धा नाही. तर हा जो पळकुट्या योद्धा आहे याने आता फुसके बॉम्ब टाकणं पुन्हा चालू केले. फुसके बॉम्ब याचे, त्या बॉम्बमध्ये काही तथ्य नाहीये. आणि पुन्हा फडणवीस साहेबांना आता त्याला टार्गेट तर दिलेलंच आहे. मग आता गावोगावी सभा, शे दोनशे लोक जमा होतात, ह्याच्यापेक्षा नाही. आणि चालू आहे आपलं नाही का, ओढून ताडून मी किती श्रेष्ठ, मी किती डेंजर, मी किती आय हाय हाय हाय, सगळ्याच गोष्टी. तर खरं मला आज दृष्ट झाली भयंकर. आणि काही केलं काही फरक पडणार नाही. आणि पण चालू आहे ओढून ताडून आपलं प्रयत्न चालू आहे ओढून ताडून. जय तू हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम. तर आपण आता एकोणतीस ऑगस्ट सांगितलेलं आहे ना, तोपर्यंत बघायचं फक्त काय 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 ललकारतोय फडणवीस साहेबांचा साहेबांना, कारण त्याच्या पलीकडे तो काय नाही करू शकत आहे. परंतु एक बाब मात्र लक्षात आलेली, मी गावी पण गेले होते ना, आता गावी पण मी मुद्दामून विषय काढत होते आणि सगळी जण आमच्या गावी तर सगळे म्हणत काही संबंधच नाहीये ताई आपला आणि त्याचा तर लांब लांबपर्यंत संबंध नाही, विदर्भातले लोक म्हणत होते. विलास वानखेडे नाही, जेवण नाही झालं अजून, जेवायचं आहे. आमच्या विदर्भात तर त्याला अजिबात काही संबंधच नाहीये.
तर अशा पद्धतीमध्ये चालू झालेलं आहे. आता काय झालेलं आहे माहिती आहे का, ज्या लोकांना कोणी विचारत नाही ना ती लोकं गेलेली आहे वाकडे बाबाच्या पक्षामध्ये. आणि मग ते वाकडे बाबाच्या पक्षात मध्ये म्हणजे आमच्या साईडचे लोक काही वाकडे बाबाच्या पक्षात गेलेल्या लोकांनी काय केलं, याला बोलवलेलं आहे काही ठिकाणी. आमच्या साईड विदर्भात बोलवलं होतं ना त्याला, ते शिंदे गाव वगैरे काय काय काहीतरी होतं की. ज्या वेळेला चौकशी केली त्याची, मी आत्ता गावी गेले त्यावेळेला सांगितलं लोकांनी की ताई ते वाकडेच्या त्या येड्या खुळ्याच्या पक्षात गेलेली लोक होती ती, काही काँग्रेसची लोक आपली ओढून ताडून त्यांना आणायला लावलं होतं त्याला इथं, म्हणून तो आला होता. तर अशा पद्धतीमध्ये परत पादऱ्या धमक्या यायच्या चालू झाल्या, परत फेकाफेकी चालू झाली, परत फुसके बॉम्ब टाकणं चालू झाले. अगदी अगदी अगदी. अरे पवार दादा, त्याचा तर एक किस्सा असाही कळला की त्याचा बाप त्याच्या ज्या वेळेला त्याला त्यांनी ती दोन एकर शेती विकलेली आहे ना, त्यावेळेला अ, त्याचा बाप आहे ना, ती शेती याने विकायला काढली त्यावेळेला त्याचा बाप काही सही देत नव्हता त्याला. तर त्याचा बाप सही देत नव्हता म्हणून यांनी बापाच्या डोक्यात कुऱ्हाड घातलेली आहे असं कळलेलं आहे. आणि म्हणजे त्यांचं ते गुन्हे पण दाखल झालेले होते त्यावेळेला. मी सांगितलं एका जणाला माहितीचा अधिकार टाका आणि तेवढी माहिती काढा म्हणून. बघूया काय होतं आता. हे बऱ्याच दिवसाची माहिती कळालेली आहे मला, पण आत्ता मी सांगितलं. म्हणजे ती जी दोन एकर शेती विकलेली नाही आणि याच्या शोक पाण्यासाठी विकलेली आहे, काही संबंध नाही. समाजाच्या नावावर लादतोय हा, काही संबंध नाही समाजाचा. तर येईल हळूहळू सगळ्या गोष्टी येतील पुढं. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आता याची वळवळ पुन्हा चालू झाली. ह्याची वळवळ बुळबुळ काय असेल ते पुन्हा चालू झालेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये पण काही फरक पडणार नाही. ज जो रिस्पॉन्स आपण लोकांनी आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस दिला, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, तोच रिस्पॉन्स आपण आता सुद्धा देणार आहात याची गॅरंटी आहे. कारण विरोधी पक्षाची जर आता घालमेल बघितली तर विरोधी पक्षाकडे बोलण्यासाठी विषयच नाहीये. म्हणजे विकास कामावर बोलण्याला मुद्दाच त्यांना शिल्लक ठेवलेला नाही सत्ताधारी पक्षाने. विकास कामं अगदी जोरात चालू आहेत. मग आता बोलावं कशावर, तर मी कालच सांगितलं की आता फक्त आणि फक्त त्यांची असलेली नसलेली उसनी पासनी लफडी सगळी काढायची बाहेर, असं या विरोधी पक्षाचं काम चार वर्ष चालू राहणार आहे. आणि चार वर्ष ती लोक हेच काम करणार आहे. आपण चार वर्ष फक्त मनोरंजन आपलं करून घ्यायचं विरोधी पक्षाकडनं आता. तर अशा पद्धतीमध्ये यांचं काम चालू आहे. तर आता येणारी पुढची चार वर्ष आपण फक्त मजा बघायची यांची. बाकी सत्ताधारी पक्ष छान त्यांचं काम चालू आहे. विकास कामाची गती त्यांची अगदी उंचावलेली आहे. आपण बघू शकता की शिंदे साहेब, मला आत्ता भूक नाही, मी थोडासा भात खाईल फक्त, प्लीज.
चला जेवायला.
जेव्हा तुम्ही, मी थोडा भात खाईल, मला बरं नाहीये. आणि शिंदे साहेबांच्या सुद्धा अ, पक्षामध्ये उद्धवच्या पक्षातली सगळी शिंदे साहेबांकडे ट्रान्सफर झालेली आहे. मी तर म्हणते येणाऱ्या निवडणुकांपर्यंत काय उरली सुरली सगळीच येतात की काय. निवडणुकांच्या तारखी डिक्लेअर झाल्या ना की मग बघा फक्त शिंदे साहेबांकडे किती लोकांना. कारण मी गावी गेले होते ना आता, आमच्या गावा विदर्भात सुद्धा इतका स्कोप आहे ना शिंदे साहेबांना, म्हणजे सर्वांना आवडतात ते, सर्वांना शिंदे साहेब तर सर्वांनाच आवडतात, नो प्रॉब्लेम. म्हणजे खरंच खूप प्रेम करणारे लोक आहेत आमच्या विदर्भात सुद्धा, की शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत अशी अपेक्षा आहे. परंतु शिंदे साहेब काय आणि फडणवीस साहेब काय, दोघांचाही काम सारखंच आहे, त्याच्यामुळं काय, पण जे खरं आहे ते मी मांडत असते नेहमीच. आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारा वर्गही खूप आहे. तर <coughs> ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तारखी डिक्लेअर होतील ना निवडणुकीच्या, त्यावेळेला तुम्ही बघा फक्त किती लोक ट्रान्सफर होतात इकडे शिंदे साहेबांकडे. खूप खूप लोक ट्रान्सफर होणार आहे शिंदे साहेबांकडे, खूप लोक. तर मजा बघा फक्त त्यावेळेला तुम्ही काय येणार आहे ते. अशा पद्धतीमध्ये छान चालू आहे. जसे मुस्लिम हलाल हाल हाल करून जनावर मारून खातात, तसंच हा समाज हलाल. अगदी बरोबर पवार दादा, अगदी बरोबर बोलला तुम्ही, खरंय. फार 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 हा हाल करत आहे समाजाचे, पण बऱ्यापैकी समाजाला कळलेलं आहे. मी पहिलेही सांगितलं होतं, आत्ताही सांगते आणि ह्याच्यानंतरही सांगणार की त्याच्यासोबत जोडलेले लोक हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडीची लोक आहेत आणि त्यामध्येही जवळजवळ सत्तर टक्के लोक हे शरद पवार गटाचे आहेत, तीस टक्के उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे आहेत, बाकी सत्तर टक्के लोक त्याच्यासोबत जोडलेली आहेत ती पवारचे आहेत. जय भीम, जय भीम. धन्यवाद गीते पाटील, धन्यवाद धन्यवाद. संजू अजिबात नाही करणार, असं बोलू नका, अजिबात होणार नाही असं काही. शिंदे साहेब काय आहेत हे मोदींना आणि शहांना कळलंय, त्यामुळे साहजिक आहे, फडणवीस साहेबांनाही समजलेलंच आहे. नाही नाही नाही, कोण आहेत हे? नरावडे. नाही, माझं माहेर बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुक्यात करवंड गाव माझं माहेर आहे. तर अशा पद्धतीमध्ये काम छान चालू आहे.
महाविकास युतीचं, महायुतीचं. तर धन्यवाद गुणाजी कांबळे दादा, धन्यवाद. त्यामुळं आपण लोकांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या होऊ होणार आहेत त्या त्या निवडणुकांना सुद्धा आपण असंच भरभरून प्रेम करायचं आहे. आणि आगे आगे देखो होता है का, मी तर म्हणते ना की ते आज आहे ना एक म्हणजे एक मीटिंग होती माझी आणि मुंबईचे होते ते, तर त्यांनी सांगितलंय की असंच आमचं ज्या वेळेला राजकारणावर बोलणं चालू होतं, ते म्हटले माझे वडील हे कट्टर शिवसैनिक बाळासाहेबांचे, परंतु माझे वडील म्हणतायत हे कसं जन्माला आलंय त्या बाळासाहेबांच्या पोटी, कसं म्हणजे असं कुठलाच विचार नाही बाळासाहेबांचा त्याच्यामध्ये. म्हणजे माझ्या वडिलांनी किंवा आम्ही मुंबईचे होते ते, ते म्हटले आम्ही कधीही शिवसेना सोडून कधीच कुठल्या पक्षाला आम्ही मतदान केलेलं नाही, परंतु यावेळेस मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यांना फार मोठा पराभव यांचा होणार आहे. हे दोघं एकत्र आले तरी सुद्धा काहीही होऊ शकत नाही, हे मुंबईकरांचं म्हणणं आहे. ते प्रॉपर मुंबईकर तिथले, ते सांगत होते की दोघंही एकत्र आले तरी काय, म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा विषय सोडूनच द्या, त्यांचा तर तिथं काही डाळ शिजणारच नाहीये, परंतु हे दोघं एकत्र आले ना तरी काही होऊ शकणार नाही. इतके खऱ्या शिवसैनिकांच्या मनातनं ही लोक उतरलेली आहेत, इतकी उतरलेली आहेत. तर अशा पद्धतीमध्ये यांची कामं चालू आहेत आणि यांना कवडीची किंमत नाही आता मुंबईमध्ये. आता किंमत आहे ती शिंदे साहेबांना मुंबईमध्ये, खरं सांगते तुम्हाला, कारण हे वक्तव्य त्या मुंबईकरांचं होतं की ताई शिंदे साहेबांना खूप रिस्पॉन्स आहे आणि खूप चाहता वर्ग आहे शिंदे साहेबांचा मुंबईमध्ये, त्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट. अगदी बरोबर पवार दादा, अगदी. तुम्ही तुम्हाला सगळं समजते हो. <laughs> कुंडलिक दादा, माझा सिक्स सेन्स फार स्ट्रॉंग आहे. नाही देशमुख दादा, मला पक्ष काढण्याची गरज नाही. अगदी बरोबर गीते पाटील, अगदी बरोबर बोललात तुम्ही.
तर चला, अशा पद्धतीमध्ये आता परत फुकटचे बॉम्ब टाकणं चालू झाले, फुसके बॉम्ब, ज्याचा काही असर होणार नाहीये. हिंदू एक झालेला आहे, हिंदू जागा झालेला आहे आणि आता त्यांनी ठरवलेलं आहे, यांनी काहीही केलं तरी आमच्यामध्ये फूट पडणार नाही. कारण आपण बघितलंय हिंदूंना धर्म विचारून मारलेला आहे, जात विचारून नाही. त्यामुळं याने कितीही प्रयत्न केले ना आपल्यामध्ये जाती जातीमध्ये आपल्याला विभागवण्याची जरा नंग्याने, तरी काही फरक पडणार नाही. चला, जय श्रीराम. सोनवणे कमलाकर लेखक, लेखक आहात तुम्ही? अरे वा. सिद्धार्थ नरवडे नमस्कार. अमोल दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. हा अमोल दादा, जीवनाची परीक्षा व्यवस्थित देतोय ना? मी उत्तर दिले. आता फक्त दप्तर खांद्यावर नाही एवढंच नाही तर लोक अजूनही धडा शिकून जातात. अगदी बरोबर. ओके अमोल दादा, चला रजा घेते, माझी तब्येत बरी नाही आज. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परत तुमची संगीता ताई वानखेडे. मस्त खा, स्वस्त राहा, जागाने जगू द्या. जय मल्हार. चला bye. Good night, good night, good night, good night. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.